कसं काय पाहुणं, राम राम. तर पहिल्यांदा सगळ्यांची माफी मागतो, कारण की मी व्हिडिओ बऱ्याच बऱ्याच दिवसांनी टाकत आहे, अपलोड करत आहे, कारण की थोडी काय कारणं होती घरची, तसेच काहीतरी ऑफिशियल कारणं होती माझी, तर त्यासाठी माफ करा. आणि आत्ता थोडे शॉर्ट आउट होत चाललेले आहेत माझे प्रॉब्लेम्स, जे काय असतील ते घरचे म्हणा किंवा ऑफिशियली म्हणा. तर आता बऱ्यापैकी निवांत आहे. तर आता परत मी व्लॉगिंग चालू केलेली आहे. तर प्लीज जसा आपण पहिला सपोर्ट करत होता त्याप्रमाणे मला सपोर्ट करा, लाईक करा आणि अद्याप सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. तर आजचा विषय आहे, आम्ही कुठेतरी चाललो आहे, म्हणजे आमच्या आईसाहेब आलेले आहेत त्यांना घेण्यासाठी. आणि चालू आता सध्या उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात काय करतात विशेष म्हणजे तुम्हाला माहीतच आहे. तर ते काय आई बनवायला गेलं ते बघायचं आहे आपल्याला. तर चला भेटूया पुढे.
नमस्कार. तर खूप दिवसातून आपण आज भेटत आहोत. काही कारणांमुळे आम्ही व्हिडिओ करत नव्हतो, तर पुन्हा आपण आता भेटलेलो आहोत. तर चला, आता सध्या उन्हाळीचे दिवस चालू आहेत, तर उन्हाळी कामं चालू आहेत घरातली. तर त्यासाठी आम्ही सुरुवात आता चटणीपासूनच करत आहोत. घरातली वर्षाची चटणी तयार करत होतो, तर झालेली आहे. आमच्या सासूबाई त्यांच्या बहिणीकडे गेलेल्या आहेत. आम्ही म्हणजे सकाळी त्यांना सोडून आलेलो होतो. आता फक्त चटणी घेऊन येणार आहोत आणि आई उद्या येणार आहेत. तर चला पाहूयात आता गेल्यावर. चटणी तयार झालेलीच आहे, तर घेऊन येतो. तर हे पहा, आम्ही आता पोहोचलेलो आहोत आणि चटणी करून झालेली आहे वर्षभराची. तर चटणीसाठी खरंच खूप मेहनत घ्यावी लागते, पूर्ण वर्षभर टिकायची असते, त्यामुळं खूप मेहनत घ्यावी लागते. आम्ही एक नाही दोन नाही पूर्ण तीन दिवस लागले या चटणीला तयारी करण्यासाठी आणि आज फायनली झालेली आहे. तर तुम्हाला दाखवतो चटणीचा कलर कसा आहे आणि कशी दिसते. तर चला. अरे पहा, आई पिशवी घेऊन उभारलेले आहेत.
वडा भजी स्वातीसाठी पाठवायला.
अरे वा, भारी आहे की, सरप्राईज आहे.
हम्म.
आता घरी गेल्यावर.
हा, मिरच्या आहेत गरम गरम दिल्यात.
झाली चटणी?
चटणी झाली की तेच काय आत ठेवलं आणि इकडं मावशीकडे.
चटणी किती दिवसात झाली आपली?
चार दिवसात झाली चार.
आणि चटणीमध्ये काय काय टाकलंय सांग जरा तिला.
I I लय सामान सांगायला लागेल मग. अं, मीठ, हळद, सगळे मसाले ई टू झेड मेथीपर्यंत <laughs> आणि मिरच्या, परत कोथिंबीर, आलं, लसूण, खोबरं, वल्ला मसाल्या सकट,
मिरच्या तीन. आपण मिरची कोणती कोणती वापरली आई?
अं, देशी मिरची, शंकेश्वरी, लांबडी आणि अं, बेडगी आणि एवढी ती लवंगी असते ती, तीन मिरच्या मिसळल्यात.
नाही, कोल्हापुरी झणझणीत मिरची बनवलाय
झणझणीत मिरची झाल्या लाल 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 कुकवासारखी लाल भडक.
नाही. चला तर आपण आता मिरची बघूया. म्हणजे वर्षभराची चटणी करायची म्हटल्यावर एवढी मेहनत घ्यावीच लागते.
हा बघा. हा
तर चला बघूयात कशी झाली आहे.
ते बघ तिकडेच ठेवले अजून गिरण.
हे बघा, ह्या मावशींनी आमची चटणी केलेली आहे.
आहे.
हा. खूप छान बनवतात चटणी.
दळून द्यायला.
आपटेनगरला असतात, आम्ही इथंच करतो दरवर्षी. आता आम्हाला बेसनचं पीठ सुद्धा मिळणार आहे करून.
हा
तर
बाय.
बाय.
काढलेलं बघ, इथं बी दाखव. चक्की आहे गव्हाची.
मावशींची इथं गव्हाची गिरण आहे,
हे वजन आहे, इथं दाखव.
शेवाळे मशीन आहे ते.
शेवाळे मशीन.
शेवाय मशीन आहे, सगळं आहे मावशींकडं.
हे इथं झाकले, हे बघ, हे शेवाळे मशीन झाकल्या.
होय,
आणि मावशींकडे सगळ्या म्हणून आम्हाला टेन्शन नाही.
झाकली बघितले. <laughs> मावशी खरंच खूप कष्ट घेतात.
तिच्याकडे बेसन
आणि चट म्हणजे इथं डंका आहे पहा, खूप सुंदर आहे.
ह्याच्या जळी वाटत.
आमच्या सगळ्याच मावशी कष्टाळू आहेत, त्याचा काय विषय नाही.
हे बघ हे.
आता ह्याच्यामध्ये चटणी झालेली आहे पहा,
दादा हे बघ डबा बघ चटणी दाखव, वास बघ, वास कसला उठलाय. घेते घरात.
तशी लाल भडक झाली आहे,
अरे पिंट्यात पोरगं चटणी घेऊन खाऊन ते सांगते आते लय वास झाले.
तोंडाला पाणी सुटले आणि तिखट छान मस्त अशी कोल्हापुरी झणझणीत झालेली आहे चटणी. पहा, सुंदर वास खमंग सुटलेला आहे बघा.
हा, हे बेसन हा. त्यांनाच देणार आहे. शेवाय नेऊन.
आम्ही घरी पोचलेलो आहोत. तर पहा, आम्ही शेवाळ्या सुद्धा घेतलेल्या आहेत वर्षभरासाठी. मावशींनी थोडंसं आम्हाला डाळीचं बेसन पीठ करून दिलेलं आहे आणि चटणी सुद्धा झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. खूप छान अशी चटणी झालेली आहे वर्षभराची.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग इथंपर्यंतच होता. आशा करतो सगळ्यांना हा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब अद्याप कोणी केलं नसेल तर प्लीज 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 सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगला, तोपर्यंत बाय.